नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. घटना आहे नाशिक जिल्ह्यातील. नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुका. संगीता आपल्या परिवारासोबत राहत होती. त्यांच्या घरी अधूनमधून पाहुणे मंडळीचे येणे जाणे असायचे. संगीताचे लग्नायोग्य वय झाले होते, पण संगीताच्या मनात वेगळेच काहीतरी सुरू होते. एक दिवस ती कोणाला न सांगता घराबाहेर पडली. बाहेर गेली तेव्हा आईला वाटले ती मैत्रिणीकडे गेली असेल, पण संध्याकाळ झाली तरी पण संगीता घरी परत आली नाही. आईला चिंता वाटली म्हणून त्यांनी भावकीतल्या इतर नातेवाईकांना सगळ्यांना विचारपूस केली, मात्र संगीताचा शोध लागला नाही. त्यामुळे सगळे मिळून संगीताचा शोध घेऊ लागले. मध्यरात्र झाली, मात्र संगीताचा शोध लागला नाही. सगळीकडे शोधाशोध सुरू झाली. सगळ्या नातेवाईकांना फोन करून विचारले, तरीही संगीताचा शोध लागला नाही. आईला आता काय करावे काही समजत नव्हते. लग्नाला आलेली जवान मुलगी कोठे गेली असेल या विचाराने ती ग्रस्त झाली. आता संगीताला बेपत्ता होऊन 2 महिन्याचा कालावधी होऊन गेला होता. संगीतासोबत काही घातपात तर झाला नसेल असे नातेवाईकांना वाटत होते. 4 महिन्यानंतर संगीताचा नातेवाईकाने घरी एक निरोप दिला. संगीताच्या आईला सांगितले की तिने लग्न केलेले आहे आणि ती नात्यातीलच व्यक्तीबरोबर राहत आहे. आईला ही बातमी कळल्यानंतर त्यांनी संगीताचा शोध घेतला. त्यावेळी त्यांनी जे पाहिले तेव्हा त्यांना धक्का बसला, कारण संगीताने लग्न केले होते आणि तेही चुलत काकासोबत. काकाचे नाव होते गोरख. गोरख काकाबरोबर संगीता विरंगुळा म्हणून मावशीच्या गावाकडे यायची. याच काळात तिची गोरखबरोबर ओळख झाली. दोघांचा परिचय झाल्यानंतर दोघांच्या गप्पागोष्टी सुरू झाल्या आणि गप्पागोष्टीचे रूपांतर प्रेमात झाले. दोघेही एकमेकावर जीवापाड प्रेम करायला लागले. त्यांना नात्याचा विसर पडला. चुलत काकासोबत प्रेम झाल्यानंतर संगीता ही गावाकडे जायची. त्यावेळीही ती गोरखबरोबर संपर्कात राहू लागली. मात्र याविषयी कोणालाही माहीत नव्हते. संगीताकरता लग्नासाठी मुलगा पाहण्याचे काम चालू होते. मात्र संगीताला चुलत काका गोरखबरोबरच लग्न करायचे होते. जर हे आईला सांगितले तर ही होऊ देणार नाही. त्यामुळे संगीताने कोणाला न सांगता घरातून बाहेर पडली. त्यावेळी दसऱ्याचा सण होता. दोघांनीही रजिस्ट्री पद्धतीने लग्न केले आणि दोघेही नातेवाईकांच्या दूर राहू लागले. गोरख आणि संगीता हे दोघे कोठे राहतात हे देखील त्यांनी कोणाला सांगितले नव्हते. पण काही काळ लोटल्यानंतर काही दिवसांनी नातेवाईकाबरोबर त्यांचा संपर्क येऊ लागला. त्यामुळे त्यातील एका नातेवाईकाने संगीताच्या आईला याबद्दल सर्व सांगितले. त्यानंतर संगीता राहत असलेल्या ठिकाणी आई पोहोचली. तिथे गेल्यानंतर आईचा राग शिगेला पोहोचला होता, कारण तळहाताच्या फोडाप्रमाणे मुलीचा सांभाळ केला आणि ती चुलत काकाबरोबर राहत आहे. एखाद्या दुसऱ्या तरुणासोबत लग्न केले असते तर ठीक झाले असते, पण नात्याने काकाबरोबर संगीताने लग्न केले ही गोष्ट कोणालाही पटली नव्हती.
त्यामुळे रागातच संगीताला आईने गावाला आणले. त्यामुळे गोरख याला खूप राग आला होता. संगीता आणि गोरख दोघांचे जीवापाड प्रेम होते. संगीता माहेरी जाऊन 4-5 दिवसांचा कालावधी झाला होता. त्यावेळी त्याने संगीताला फोन केला, परंतु संगीताच्या आईने गोरखबरोबर बोलू दिले नाही. त्यामुळे गोरख याचा संताप वाढला. त्याने त्याच्या काही मित्रांना बरोबर घेतले आणि रात्रीच्या सुमारास गोरख आणि त्याचे मित्र सासूरवाडीत पोहोचले. घराच्या बाहेर काही मित्र थांबले आणि गोरख हा घरात जाण्याचा प्रयत्न करू लागला, पण त्याला घराचा दरवाजा उघडणे शक्य झाले नाही. घराच्या हॉलमध्ये सासू आणि बायको संगीता झोपलेले होते. रात्री लाईट नसल्यामुळे अंधार दिसत होता. आज काही झाले तरी बायकोला घेऊन जायचे असा निश्चय गोरखने केला होता. गोरखने स्वतःच्या अंगावर पेट्रोल ओतले आणि घरात प्रवेश करताच काडी लावली. त्यानंतर त्याने घरात प्रवेश केला, पण त्याला अंधारात काहीच दिसले नाही. अंगाला लागलेली आग पेटलेली होती. हॉलमध्ये प्रवेश करताच तो सासूच्या अंगावर जाऊन पडला. त्यामुळे सासूच्या साडीने पेट घेतला. सासूच्या बाजूलाच त्याची बायको होती. ती ओरडली, मात्र आग वाढत गेली आणि बायकोच्या साडीने देखील पेट घेतला. एकाच घरात तिघांच्या अंगाने पेट घेतला होता. गोरखचे मित्र बाहेर थांबलेले होते. त्यांनी ओरडायला सुरुवात केली तेव्हा गावातील काही लोक धावत आले. घरात येऊन पाहिले तेव्हा गोरख हा सासूच्या अंगावर, त्याची बायको त्याच्या अंगावर नग्न अवस्थेत होते. ज्या प्रकारचे दृश्य होते ते अतिशय भयंकर होते. जमलेल्या लोकांनी त्यांच्या अंगावर कपडा टाकला आणि रुग्णवाहिका बोलावून तिघांनाही रुग्णालयात दाखल केले. सध्या तिघांवरही उपचार सुरू आहे. हे सगळं घडलं नातेसंबंधाचा विसर पडल्यामुळे. या कलयुगामध्ये काय घडेल काही सांगता येत नाही. नात्याला काळीमा फासत दोघांनी एकमेकासोबत प्रेम केलं आणि लग्नही केलं. यामुळे यातून अशी भयंकर घटना घडली. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.